महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम जोरात सुरू. अनेक भागातील रस्ते झाले स्वच्छ व सुंदर. नांदेड शहरातील क्षत्रिय कार्यालय क्रमांक तीन महात्मा फुले पुतळा ते अण्णाभाऊ साठे चौक या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते स्वच्छता शपथ घेऊन व सखोल स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सदरील मोहीम राबवत असताना शिवाजी बाबरे कार्यकारी अभियंता, प्रकाश कांबळे उपकार्यकारी अभियंता, सतीश ढवळे उपकार्यकारी अभियंता, विद्युत सहाय्यक आयुक्त स्वच्छता मोहीम, गुलाब सादेक, केरोजी दासरे अग्निशमन अधिकारी व अधीनस्थ कर्मचारी, क्षेत्रीय अधिकारी नीलावती डावरे, रमेश चौरे, रावण सोनसळे व स्वच्छता मुख्य निरीक्षक वसीम तडवी, इतर मनपा अधिकारी कर्मचारी वर्गासह क्षेत्रीय कार्यालय क्रमांक एक दोन तीनचे स्वच्छता कर्मचारीसह स्वच्छताप्रेमी नागरिक सदरील अभियानास मोठ्या संख्येने सहभागी होते. सदरील अभियानात रस्त्याच्या दोन्ही बाजूने पूर्ण स्वच्छता, खड्डे बुजविणे, राडारोडा हटविणे, तुटलेले वायर काढणे, दुभाजक स्वच्छता करणे अशी संपूर्ण सखोल स्वच्छता करण्यात आले.